आपण पाहतो एकीकडे काँग्रेसच्या बैठकी एक ठिकाणी पार पडतायत तर दुसरीकडे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे, अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गेला महिनाभर मी काँग्रेसकडे इच्छा व्यक्त केली होती, मात्र काही तांत्रिक बाबींमुळे माझा पक्षप्रवेश लांबवला होता, तो आज होतोय असं प्रवीण गायकवाड म्हणाले. पुण्याची उमेदवारी कुणाला मिळेल हे सांगू शकत नाही, मात्र ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्यासाठी शंभर टक्के ताकदीनं काम करू असं त्यांनी यावेळी सांगितलंय.
प्रवीण गायकवाड यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. काय सांगाल, पुण्याची तिकीट मिळाली म्हणून काँग्रेसमध्ये प्रवेश आहे?
नाही, मी विचारधारेसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. माझा जो संघर्ष आहे तो पुरोगामी विरुद्ध प्रतिगामी आणि या दृष्टीने मी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. पक्ष जो आदेश देईल तो मी मान्य करेल.
पण ज्या पद्धतीनं पुणे काँग्रेसमध्ये पुण्यातलाच उमेदवार द्यावा अशा पद्धतीचे त्यांचं जी मागणी आहे, कुठेतरी तुम्हाला वाटतं की काँग्रेस जी पुणे काँग्रेस तुमच्यासाठी काम करेल?
नाही, निश्चितच काँग्रेसची परंपरा आहे की त्याच्यामध्ये अनेक लोक इच्छुक असतात. इच्छुक लोकांनी मागणी केलेली आहे, पाच सहा लोक उमेदवार होते आणि ज्या वेळेस निश्चित होतो उमेदवार त्यावेळेस सगळे लोक एक दिलाने काम करतात. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम्हाला मनसेचा सुद्धा पाठिंबा आहे.
पण तुम्हाला काही आश्वासन मिळाले प्रवेश करताना, कारण की खरगेजींच्या उपस्थित तुमचा प्रवेश झालेला आहे?
नाही, निश्चितच काही आश्वासन मिळालेलं नाहीये, परंतु एक विचारधारा म्हणून, कारण मला नरेंद्र मोदींपासून आणि संघ परिवाराच्या विचारापासून या देशाला धोका वाटतो, संविधानाला धोका वाटतो. आपल्याला एक माहितीच आहे की आपण सातत्याने ऐकतोय की एक हुकुमशाह प्रवृत्तीची व्यक्ती आज केंद्रामध्ये सत्तेत बसलेली आणि भविष्यामध्ये कदाचित निवडणुका होणारच नाही. तो घटनेला निर्माण झालेल्या धोक्यासाठी आम्ही सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते एकत्रितरित्या काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्याला विरोध करणार आहोत.
आपण पाहतोय प्रवीण गायकवाड नेमके कोण आहे. शिवाजी महाराजांच्या पत्नी सकवारबाई गायकवाड यांचे पुण्यातील मुंढवा हे त्यांचं मूळ गाव आहे. कराड गव्हर्नमेंट कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंग त्यांनी केलंय. आपण पाहतोय नुकतंच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले प्रवीण गायकवाड हे कोण आहे. सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रवीण गायकवाड हे आहेत. पासष्ट पेक्षा जास्त देशांचे अभ्यास दौरे त्यांनी केले. एकोणतीस पेक्षा जास्त देशात शिवजयंती साजरी करण्यात महत्त्वाचा वाटा त्यांचा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.